नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या व्यक्तीबद्दल आणि ती म्हणजे गुरु. या व्हिडिओत आपण पाहू गुरु कसा असावा, गुरुचे जीवनातील महत्त्व आणि गुरुशक्ती आपल्या जीवनात कशी प्रकाश आणते ते. चला तर मग गुरूंच्या पवित्र चरणी कृतज्ञतेची फुलं अर्पण करूया. गुरु म्हणजे कोण? गुरु म्हणजे केवळ शिक्षक नव्हे, तो आपल्या अज्ञानाचा अंधकार दूर करणारा दीप आहे. तो आपल्या विचारांना आकार देतो, जीवनाला दिशा देतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. गुरु ईश्वराचे दुसरे रूप असतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडविले त्या गुरुप्रती आदर व्यक्त करण्याचा, त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही संबोधले जाते, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म या पौर्णिमेलाच झाला होता. वेदव्यास हे नाव त्यांना मिळालं कारण त्यांनी वेदांचे विभाग म्हणजे व्यास केले आणि ते ज्ञान सामान्य लोकांपर्यंत पोहोचवले. त्यांनी वेदांचे चार भागात विभाग केले: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद, जेणेकरून वेदांचे ज्ञान सहज उपलब्ध होईल. त्यांनी महाभारत हे जगातील सर्वात मोठं महाकाव्य लिहिलं. यात धर्म, नीती, जीवनाचं तत्वज्ञान आहे. त्यांनी अनेक पुराणे आणि उपपुराणांची रचना केली, जसे की भागवत पुराण, ब्रह्मांड पुराण, विष्णू पुराण. त्यांनी वेदांताच्या गूढ अर्थाचं सहज भाष्य केलं. आजही गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण वेदव्यासांना वंदन करतो, कारण त्यांनी ज्ञानाची ज्योत अखंड तेवत ठेवली. त्यांनी मांडलेले तत्वज्ञान आणि रचलेली ग्रंथसंपदा हीच त्यांच्या अमरतेची ओळख आहे. ज्ञानेश्वरांनी सुद्धा ज्ञानेश्वरी लिहिताना व्यासांचा मागोवा घेतू असे व्यास ऋषीबद्दल गौरवोद्गार काढले आहेत. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन मडके बनवतो, त्याचप्रमाणे गुरु सजीव मानवरूपी व्यक्तिमत्वाला आपल्या संस्कारांनी आदर्श घडवतात. गुरुचे ज्ञान सागराप्रमाणे अथांग आहे. आपण त्याच्या पुढे नम्र होऊन ज्ञानकण वेचले पाहिजे, कारण शेवटी गुरुविण कोण दाखविल वाट. आपल्या जीवनात गुरूंचे नानाविध रूपे आपणास पाहावयास मिळतात. मूल गर्भात असल्यापासून आई त्याच्यावर उत्तम संस्कार करते. आई आपली पहिली गुरु असते. निसर्गातील प्रत्येक कण आपला गुरु असतो, कारण निसर्गाकडून खूप चांगल्या गोष्टी आपल्याला सदैव शिकायला मिळतात, जसे पाणी, झाडे, वेली, पाने, फुले, पशु, पक्षी, समुद्र, नदी.
त्याचबरोबर पुस्तके याशिवाय आपले नातलग, मित्र, मैत्रिणी हे सुद्धा आपले गुरुच असतात. जे जे लोक आपल्याला जगण्यासाठी नेहमी चांगले संस्कार देतात ते आपले गुरुच आहेत. गुरुला वयाचे, जातीचे बंधन नसते. आताचा काळ बदललेला आहे, शिक्षण पद्धती बदललेली आहे, परंतु गुरु आणि शिष्य यांचे नाते मात्र बदललेले नाही. ते आजही पवित्र मानले जाते. प्राचीन काळापासून गुरु शिष्य परंपरा ही भारतीय संस्कृतीची शान आहे. श्रीकृष्णाने अर्जुनाला ज्ञान दिलं, रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना दिशा दिली. गुरूंचं महत्त्व शब्दात सांगता येत नाही, कारण तो आपल्या जीवनाचा पाया असतो. तो आपल्याला शिकवतो कसं जगावं, का जगावं आणि कोणासाठी जगावं. म्हणूनच म्हणतात ना, निरंकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर, गुरु विण नाही साधू मुनिजन, गुरु विण साहू कैसे जीवन, गुरु विण नाही नर नारायण, गुरुचरितांचे कर पारायण. दत्तगुरूंनी चोवीस गुरु का केले? दत्तगुरु हे अवधूत अवस्थेत होते. त्यांना आत्मज्ञान झाले होते. त्यांनी जगाच्या प्रत्येक वस्तूपासून शिकण्याची वृत्ती ठेवली. ते म्हणतात की मी कोणालाही गुरु मानलं नाही, परंतु या चोवीस गोष्टींमधून मी जीवनाचे आणि अध्यात्माचे मौल्यवान धडे घेतले. जगात प्रत्येक गोष्ट आपल्याला काही ना काही शिकवते, फक्त दृष्टिकोन पाहिजे. गुरु म्हणजे केवळ मनुष्य नसतो, तर निसर्ग, प्राणी, परिस्थिती सगळं गुरु बनू शकतो. गुरुदत्त महाराजांचे चोवीस गुरु कोण होते? तर पृथ्वी, वायू, आकाश, पाणी, अग्नी, चंद्र, सूर्य, कबूतर, पिठातली फडशे काढणारी स्त्री, हरिण, मच्छी पकडणारा पक्षी, पतंग, मधमाशी, हातात मध देणारा मधुसूदन, हत्ती, शिंपी, सर्प, मगर, बाण बनवणारा, कोळी, भुंगा, पिंगलावेश्या, बालक आणि कुंभकार. या सगळ्यांतून आपल्याला काही ना काही माहिती मिळत असते. जसं पृथ्वीपासून सहनशीलता, क्षमा, स्थिरता, वायूपासून आसक्ती विरहितपणा, आकाशापासून सर्वसमावेशकता, निसंगता, पाण्यापासून शुद्धता, शांती, थंडावा, अग्नीपासून तेजस्विता, निर्लेपता, चंद्रापासून सतत बदलातही आत्मस्वरूप कायम, सूर्यापासून सर्वांवर प्रकाश टाकणे, भेदभाव न करणे, कबुतरापासून आसक्तीपासून संकट येते, पिठातली फडशे काढणारी स्त्री एकाग्रता, समाजापासून अलिप्तपणा, हरिण संगीतासारख्या आकर्षणापासून धोका, मच्छी पकडणारा पक्षी लोभामुळे नुकसान, पतंग मोहामुळे विनाश, मधमाशी संकलनाची लालसा घातक आहे, हातात मध देणारा मधुसूदन दुसऱ्याच्या संचितावर जगणे, हत्ती स्त्री प्रेमामुळे शिकार होतो, शिंपी स्वतःच्या गुंतवणुकीमुळे बंधन, सर्प एकांतवासाचे महत्त्व, मगर आळस किंवा गाफीलपणामुळे धोका, बाण बनवणारा एकाग्रता, कोळी स्वतःपासूनच सृष्टी निर्माण करणे आणि पुन्हा घेणे, ईश्वराची उपमा, भुंगा चिंतन केल्याने रूपांतर, पिंगलावेश्या अपेक्षाभंगातून वैराग्य, बालक निष्कपटता चिंता नसलेले जीवन, कुंभकार संयम आणि काळजीपूर्वक घडवणे. हे चोवीस गुरु आपल्याला शिकवतात की गुरु ही एक अवस्था आहे, व्यक्ती नाही. ज्याच्याकडून आपण काही शिकलो तो आपला गुरुच. आत्मज्ञान मिळवण्यासाठी निरीक्षण, एकाग्रता, वैराग्य आणि समत्व ही मूलतत्वे आवश्यक आहेत. गुरूंचं महत्त्व जसं मोठं आहे तसंच गुरूंची ओळख करणंही तितकंच आवश्यक आहे. संत, शास्त्र आणि अनुभवावर आधारित काही गुरूंची लक्षणं खाली दिली आहेत. पहिलं, ज्ञान संपन्न व अनुभव सिद्धी गुरु. गुरु तोच जो अनुभवातून शिकवतो, केवळ पुस्तकांतून नव्हे. निस्वार्थी आणि अहंकार रहित गुरु. गुरु सगळ्यांमध्ये भगवंत पाहतो, त्याच्यात मीपणा नसतो. शांत आणि स्थिर चित्ताचा गुरु. खरा गुरु शांत असतो, त्याचं चित्त कोणीही डळमळीत करू शकत नाही. प्रेमळ आणि करुणावान गुरु. गुरु शिष्यावर अपार प्रेम करतो, त्याच्या कधीच उपेक्षा करत नाही. कृती आणि शब्दात समरसता. गुरु म्हणजे वाणी आणि कृतीमध्ये एकरूपता. शिष्याचा उत्थान करणारा गुरु. खरा गुरु शिष्याला स्वतंत्र निर्णय घेण्याचे सामर्थ्य देतो. सत्याचा आग्रह धरणारा गुरु. दत्तात्रेयांना चोवीस गुरु होते, कारण त्यांनी सत्य कोणाकडूनही शिकलं. खरा गुरु केवळ शिष्याचंच नाही तर स्वतःचंही सत्य शोधतो. शरीर, मन व आत्म्याची शुद्धता. गुरुचं अस्तित्वच पवित्र असतं, त्याच्याजवळ केवळ बसणंही आत्मशांती देतं. म्हणूनच गुरु हे केवळ शिकवणारे नसून त्या शिकवणींचं मूर्त रूप असतात. त्यांचं आचरण, त्यांची करुणा आणि त्यांची बुद्धिमत्ता हेच त्यांचे खरे लक्षण असतात. पूर्वीच्या काळातली काही गुरु शिष्य यांची उदाहरणे: श्रीकृष्ण अर्जुन, श्रीराम वसिष्ठ ऋषी, शिवाजी महाराज समर्थ रामदास स्वामी, श्री दत्तात्रय चोवीस गुरु, श्री सांदीपनी ऋषी श्रीकृष्ण. गुरु शिष्य नातं हे श्रद्धा, समर्पण आणि ज्ञानाच्या आधारे बांधलेलं असतं. शिष्याने गुरुवर विश्वास ठेवून साधना केली तर गुरु त्याला मोक्षाच्या मार्गावर नेतो. आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसंच मी दत्तस्थानांची माहिती बाकीच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, ती तुम्ही बघण्यास विसरू नका. जय श्री गुरुदेव दत्त.